बंधू, माता भगिनी आणि तरुण मित्र, महिने झालं अलमट्टीच्या उर्वातला एक लढा, अरुण अण्णा असतील, आम्ही असो, सगळेजण ताकदीनं इरिगेशन फेडरेशनचे विक्रांत असतील, आम्ही सातत्यानं या ठिकाणी करत आहोत. आणि गेल्या महिन्यामध्ये काही बैठका झाल्या, कोल्हापूर, सांगली, साताऱ्यामध्ये बैठका झाल्या. परवा कोल्हापूरमध्ये एक बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये एकूणच सध्या अलमट्टीची परिस्थिती, कर्नाटक सरकारनं उचललेली पावलं असतील आणि कृष्णा लवादानं 2013 साली उंची वाढवायसाठी दिलेला निर्णय असेल, याच्या अनुषंगानं अनेक चर्चा झाल्या. खासदार विशाल पाटलांनी लोकसभेमध्ये हा प्रश्न मांडला, धैर्यशील मानेने त्या ठिकाणी मांडला, विधिमंडळामध्ये आमच्या सगळ्या विधानसभेच्या आमदारांनी याला वाचा फोडण्याचा प्रयत्न प्रामाणिकपणे त्या ठिकाणी केलेला आहे. परंतु ही गाडी कुठं जर अडली असं आम्हाला वाटायला लागलं आणि म्हणून परवा आम्ही कोल्हापूरमध्ये बैठक झाली, त्यावेळी निर्णय घेतला की महाराष्ट्र शासनाच्या निदर्शनास याचं महत्त्व आणून देणं, महाराष्ट्र शासनाच्या निदर्शनास कर्नाटक कशा पद्धतीनं पावलं टाकते ते सांगणं, कारण की ज्याचा उल्लेख यड्रावकरजींनी केला की आपल्या जलसंपदा खात्याला माहिती सुद्धा नव्हती की त्यांनी तयारी या ठिकाणी केलेली आहे. सातत्यानं खातं सांगते की परवानगी नाही आहे, बांधकाम केलेलं नाही, परंतु जे प्राथमिक बांधकाम लागतं ते तयार आहे, फक्त परवानगीचे वाट बघायला लागले गणपतराव दादा, अशी परिस्थिती साधारणपणे तिथं आहे. आणि म्हणून या सगळ्या पार्श्वभूमीवर आम्ही जर हा लढा ताकदीनं या ठिकाणी केला नाही तर आमच्या मानगुटीवर हे अलमट्टीची उंची आल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून त्या दिवशी आम्ही सर्व पक्षीय आंदोलन करायची भूमिका घेतली. सगळ्यांना आम्ही फोन करून विनंती केली की बाबा अंकली पुलावर आपण चक्काजाम आंदोलन करूया. मधल्या काळात सांगलीतल्या काही मंडळींनी एक निवेदन तयार केलंय, लवादा पुढं, मला वाटतंय कृष्ण लवादा पुढंच ना, कृष्णा हरकती देण्यासंदर्भातलं निवेदन केलंय. आमची इथल्या सगळ्या लोकांना विनंती आहे, आता हे निवेदन आम्ही व्हॉट्सअपवर पाठवलेलं आहे, आता देखील आज आम्ही वेगवेगळ्या लोकांच्याकडे पाठवतो, कृपा करून ते टाईप करा. तुम्हाला तयार मराठी आणि इंग्लिशमध्ये आम्ही पाठवलेलं आहे, फक्त प्रिंटआउट काढा, सही मारा आणि दिल्लीला पाठवायचं काम कृपा करून लोकांनी करावं अशी माझी विनंती असणार. कारण की सरकार दरबारी शेवटी कागद चालतो, जनतेचा रेटा तर चालतोच चालतो, परंतु कागदाची ताकद सुद्धा महत्वाची. आणि म्हणून कागदपत्री लढाई ही आपली कुठे कमी पडता कामा नये, ही भूमिका आपल्याला घ्यावी लागेल.
मागच्या 2 तारखेला केंद्रीय मंत्र्यांनी तेलंगणा, कर्नाटक आणि महाराष्ट्र या 3 राज्याच्या मंत्र्यांची बैठक बोलावली होती, परंतु ती बैठक रद्द झाली. ती पुढे कधी होणार आहे माहीत नाही. खासदार मगाशी धैर्यशील मानेंनी सांगितलं, त्यांनी विचारलेल्या लोकसभेच्या प्रश्नावर बैठक आहे, म्हणजे विशालजी राज्याची अण्णा बैठक नाही आहे, म्हणजे सगळ्यांना बोलत त्यांनी आपण खासदार म्हणून प्रश्न विचारतो त्याच्यावर बैठक, आश्वासन मिळालं की बैठक लावतो. ती बैठक केंद्रानं या ठिकाणी 22 का 23 तारखेला लावलेलं आहे. आमची मागणी एवढीच आहे की कर्नाटक सरकारनं 5,000 कोटी रुपयाचं बजेट याला या ठिकाणी लागू केलेलं आहे. या प्रोजेक्टचा खर्च 50,000 कोटी होता, आता 1 लाख कोटीवर जाणार आहे, कारण की 1 लाख एकर जमीन मागची जी पाण्यात येणार आहे त्याला कम्पेन्सेशन यांना या ठिकाणी द्यावं लागणार. आतापर्यंत 20-25 हजार एकराचं कम्पेन्सेशन कर्नाटक सरकारनं दिलेलं आहे, राहिलेला त्यांना पैसे उभे करायचे आहेत, ते उभे करू शकत नाही, म्हणून त्यांनी केंद्राकडे प्रस्ताव दिलेला आहे की हा प्रोजेक्ट केंद्रानं कृष्णा अप्पर प्रोजेक्ट 3 म्हणून केंद्रानं त्याला फंडिंग करावं अशी मागणी विशाल आता कर्नाटक सरकारने केलेली आहे. आणि म्हणून आमची भूमिका महाराष्ट्र शासनाबरोबर हीच आहे की महाराष्ट्र शासनाचे मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, जलसंपदा मंत्री असतील, ह्यांनी सातत्यानं सांगितलेलं आहे की याला आमचा विरोध असेल, परंतु बोलून त्या ठिकाणी चालणार नाही, भूमिका तिथं घेणं गरजेचं आहे. ज्या पद्धतीनं तेलंगणा सरकार हे सुप्रीम कोर्टमध्ये गेलेलं आहे, या निर्णयाच्या विरुद्धात सुप्रीम कोर्टमध्ये तेलंगणा गेलेला आहे, म्हणून आमची मागणी असणार आहे की महाराष्ट्र सरकारनं देखील स्पष्ट भूमिका कागदावर घ्यावी अशी आमची अपेक्षा या ठिकाणी असणार. घोषणा करून या ठिकाणी चालणार नाही, तर केंद्राकडे लेखी पद्धतीनं याला आमचा विरोध आहे आणि विरोधाची कारणं स्पष्टपणे सांगणं गरजेचं आहे. ज्याचा उल्लेख अनेकांनी केला, वडनेरे कमिटी, मुळात या वडनेरे कमिटीतले सगळे निष्कर्ष आम्हाला मान्य नाही आहेत हे आपण सगळ्यांनी ठासून या ठिकाणी सांगितलं पाहिजे. काही मुद्दे त्यांच्या बरोबर असतील, परंतु त्यांनी जे म्हणलेलं आहे अलमट्टीचा परिणाम या ठिकाणी पुरावर होणार नाही, तोच रिपोर्ट उद्याच्या भविष्यकाळात आम्हाला त्रासदायक या ठिकाणी होणार. आणि म्हणून पहिली आमची मागणी शासनाकडे असणार आहे की वडनेरे कमिटीचा रिपोर्ट तुम्ही रद्द करा, नवी कमिटी नेमा आणि 4 शेतकरी आमचे त्यात घ्या, 4 शेतकरी आमचे त्यात घ्या. आम्ही तुम्हाला दाखवतो या अलमट्टीचा परिणाम नेमका आमच्या सांगली, सातारा आणि कोल्हापूर या 3 जिल्ह्यावर पश्चिम महाराष्ट्राचं अर्थकारण विस्कटणार आहे. या महाराष्ट्राच्या अर्थकारणामध्ये या 3 जिल्ह्याचा अर्थकारणाचा सिंहाचा वाटा या ठिकाणी आहे. त्यामध्ये शेतकरी, कारखानदार यांच्यातून येणाऱ्या टॅक्सवर या राज्याचा जीडीपीला हातभार या ठिकाणी लागतोय, हेही महाराष्ट्र शासनानं लक्षात ठेवलं पाहिजे.
आणि म्हणून आमची विनंती आहे, आता यड्रावकर साहेबांनी सांगितलं, धैर्यशील मानेनी या ठिकाणी सांगितलं 21ला बैठक आहे, परंतु यड्रावकरजी अरुणांना इथं आहेत, मी आम्हाला कुणाला निमंत्रण नाही, तुम्हाला जरी पत्र आले का आम्हाला माहित नाही. आमची आजची भूमिका स्पष्ट आहे की सरकार जोपर्यंत आम्हाला लेखी देत नाही तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाही. थांबायचं ना,
थांबायचं.
सरकार जोपर्यंत लेखी आम्हाला सांगत नाही, ही बैठक लागली आम्हाला माहित नाही. तुम्ही जाहीर केलं काय हरकत नाही, तुम्ही आमदार म्हणून जाहीर केलं आम्हाला मान्य आहे, धैर्यशील मानेनी जाहीर केलं की बैठक आहे, परंतु आम्हाला कुणी सांगितलंच नाही. आम्ही इरिगेशन फेडरेशन असू दे, आम्ही सर्व पक्षीय आमदार हे सर्व पक्षीय आंदोलन करताना भूमिका आमची हीच होती, यात कुठलंही राजकारण आणायचं नाही. सगळ्यांना आम्ही निमंत्रण दिलं, उद्देश एवढाच होता, हा सामान्य माणसाचा प्रश्न आहे, हा एका जिल्ह्याचा नाही तर गोरगरीब शेतकऱ्याचा, व्यापाऱ्याचा, उद्योगाचा, सगळ्या जिल्ह्यांचा प्रश्न आहे, यात कुठलंही राजकारण न आणता आमची भूमिका एवढीच. अलमट्टीच्या संदर्भात जी भूमिका घेतलेली आहे त्या संदर्भात इथं आज सर्व पक्षीय चक्काजाम आंदोलन होतं, त्यामध्ये सर्व पक्षाचे लोकप्रतिनिधी असतील, सांगली, सातारा, कोल्हापूरचे लोक असतील, हे सगळे आम्ही उपस्थित होतो. आणि राज्य शासनानं निर्णायक भूमिका घ्यावी, फक्त घोषणा न करता त्यामध्ये ठोस अशी भूमिका घ्यावी अशी आमची अपेक्षा आहे. आणि म्हणून आजच्या चक्काजाम आंदोलनानंतर राज्य शासनानं 21 तारखेला 3:30 वाजता बैठक या ठिकाणी बोलवलेले लेखी पत्र आम्ही वर्तमानपत्रात वाचत होतो, बैठक आहे, परंतु लेखी पत्र नव्हतं. त्यांनी लेखी पत्र दिलेलं आहे, आमचं आंदोलन थांबण्यास विनंती केलेली आहे. आमची भूमिका एवढीच आहे की राज्य शासनानं कणखरपणे केंद्रामध्ये ही भूमिका मांडावी, जेणेकरून पुराचा धोका आमच्या 3 जिल्ह्यावरचं संकट हे दूर होईल.
आणि यांनी आश्वासन काय दिलेलं आहे तुम्हाला आणि बैठकीला बोलवलं आहे?
लोकप्रतिनिधी होते, त्यांनी काय आश्वासन दिलेलं आहे का? कारण ते देखील सहभागी झाले या आंदोलनात.
नाही नाही, हे आंदोलन सर्वपक्षीयच. आम्ही ज्यावेळी सुरुवात केली त्यावेळी ते मी अनेकांना फोन करून स्वतः सांगितलं, हे सर्वपक्षीय आंदोलन आहे, सगळेजण आपण यामध्ये या. आणि त्यामुळं सरकारमध्ये सत्ताधारी आमदार असू देत किंवा आम्ही असो, आमच्या सगळ्यांची भूमिका या ठिकाणी ठाम आहे की हे उंची वाढली नाही पाहिजे, त्यामुळे सगळेच ही भूमिका मांडतील अशी आम्हाला खात्री आहे.
येत्या बैठकीला जर का तोडगा निघाला नाही तर तुमचं पुढचं
नाही, आमचं ऑलरेडी ह्या बैठकीमध्ये योग्य निर्णय नाही निघाला तर आम्ही अगदी अलमट्टीवर धडक मारण्याची सुद्धा आमची तयारी असेल.
वडनेरे कमिटी बदलण्याबाबत तुम्ही सांगितलं.
नाही, वडनेरे कमिटीच्या अहवालामध्ये काही जे निकष आलेले आहेत किंवा काही गोष्टी आलेल्या आहेत त्या काही योग्य असतील, परंतु अलमट्टी बाबतीत त्यांचं जे काय या ठिकाणी अभ्यास आहे, मी त्यांच्या अभ्यासावर बोलणार नाही, ते सिनियर अधिकारी राहिलेले आहेत, परंतु आमचं दुमत आहे त्या अलमट्टीच्या विषयावर त्यांनी जे म्हटलेलं आहे की पुराचा फटका बसणार नाही, त्याच्यावर आमच्या सगळ्यांचं दुमत आहे. त्यामुळे त्या कमिटीचा अहवाल कुठंतरी कर्नाटक सरकार उद्याच्या भविष्यकाळात देईल, त्यामुळे तो वडनेरे कमिटी रद्द ही भूमिका शासनाने घ्यावी.
कर्नाटकमध्ये देखील काँग्रेसचे.